मित्रांनो, नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून आपण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहात. तर याबद्दलची एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी एक हजार नऊशे बत्तीस पूर्णांक बहात्तर शतांश कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत नमोच्या हप्त्याची राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकरी वाट पाहत होते. ही योजना बंद झाली अशा अफवांनी जोर धरला होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. परंतु आता मात्र राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सध्या मंजूर झालेला सातवा हप्ता हा एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. त्यामध्ये भर घालून राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेद्वारे स्वतंत्रपणे वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देते. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या आकडेवारीच्या आधारे राज्य शासनाकडे सातव्या हप्त्यासाठी निधीची मागणी केली होती. या निधीमधून पात्र लाभार्थ्यांव्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची P F M S public financial management system नोंदणी प्रलंबित आहे किंवा ज्यांचे आधार कार्ड बँक खात्यातून वगळले गेले आहे, त्यांनाही लाभ दिला जाणार आहे. हा निधी योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा आणि त्यात कोणताही गैरव्यवहार होणार नाही याची खात्री करण्याची जबाबदारी कृषी आयुक्तांवर सोपवण्यात आली आहे. हा शासन निर्णय नियोजन आणि वित्त विभागाच्या सहमतीने जारी करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसांनी म्हणजेच पुढच्या महिन्यात शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सेतूवर जाऊन तुमचे आधार कार्ड व्हेरीफाय आहे की नाही आणि बँकेशी लिंक आहे की नाही हे तपासून घ्या. यामुळे तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.